भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित असल्याचं विधान शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केलंय. संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्र्यांचं नाव आज जाहीर होणार असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. शपथविधीच्या पत्रिकेवर देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री म्हणून टाकलं जाणार असल्याची माहिती आमदार सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. तसंच गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांसारख्या जबाबदार नेत्याकडेच दिलं जावं, शिवसेनेनं आग्रह करू नये असंही खोत यांनी म्हटलंय. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली नसली तरी देवेंद्र फडणवीसांचा कोट मात्र शिवून तयार आहे. नागपूरमध्ये गेले तीन दशकं फडणवीसांचे कपडे शिवणारे पिंटू मेहाडिया या टेलरनं त्यांच्या शपथविधीसाठी खास असे चार कोट शिवलेत आणि ते कोट मुंबईमध्ये फडणवीसांच्या हाती सोपवलेले आहेत. शपथविधीच्या दिवशी फडणवीस आपण शिवलेला निळ्या रंगाचं हे जॅकेट घालतील असा विश्वास पिंटू मेहाडिया यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकीतील प्रचारापाठोपाठ आता शपथविधीमध्ये एक है तो सेफ हेची झलक दिसणार आहे. महायुतीच्या शपथविधी सोहळ्यामध्ये दहा हजार कार्यकर्ते एक है तो सेफ है अशा आशयाचा मजकूर असलेले हे शर्ट परिधान करणार आहेत. शपथविधीच्या आढावा बैठकीमध्ये प्रत्येकाला जबाबदारी दिली असल्याची माहिती प्रसाद लाड यांनी दिली आहे. शपथविधी सोहळ्याला मोदी, राजनाथ सिंग, जे पी नड्डा तसंच इतर राज्यातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. साधू महंतही येणार असल्याची माहिती प्रसाद लाड यांनी दिली आहे. अलिबागच्या खारेपाट भागातल्या महिलांनी पाण्यासाठी हंडा घेऊन अलिबागच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. खाडीच्या खाऱ्या पाण्यामुळे पिण्याच्या पाण्याचा स्रोत हा खारट आणि दूषित झालाय. त्यामुळे हंडाभर पाण्यासाठी महिलांना वणवण भटकावं लागतंय. विकतचं पाणी घेण्याशिवाय इथे पर्यायच उरला नसल्यानं महिलांनी आंदोलन केलं. पश्चिम विदर्भातल्या शेकडो आदिवासी विद्यार्थ्यांनी मेळघाटातल्या धारणीकडे लॉंग मार्च काढला होता. वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा यासाठी हा लॉंग मार्च काढण्यात आला. आमच्या मागण्यांकडे आदिवासी विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. उल्हासनगरमधल्या बँक ऑफ महाराष्ट्र बँकेला मराठी आलंच पाहिजे असं म्हणत मनसेनं इशारा दिला. बँकेच्या बहुतांश कर्मचाऱ्यांना मराठी येत नसून कर्मचारी ग्राहकांबरोबर उद्धटपणे वागत असल्याच्या तक्रारी मनसेकडे आलेल्या होत्या. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांना मराठी आलंच पाहिजे असं म्हणून मनसेनं बँकेला इशारा दिलाय. महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं अनुयायांसाठी चार ते सात डिसेंबर या कालावधीमध्ये विशेष बस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय. दादर रेल्वे स्थानकापासून चैत्यभूमीपर्यंत सतत पंधरा ते वीस मिनिटांनी बस सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं सहा डिसेंबरला मुंबईमध्ये सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशभरामधून लाखो अनुयायी चैत्यभूमी इथे येतात. त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे.
म्हाडाच्या मुंबई मंडळामध्ये वेटिंग लिस्टमधल्या चारशे सहा जणांना घराची लॉटरी लागली आहे. सोडतीमधल्या चारशे बेचाळीस विजेत्यांनी घरं सरेंडर केली. त्यामुळे प्रतीक्षा यादीवरच्या चारशे सहा विजेत्यांना स्वीकृती पत्र पाठवण्यात आलंय. तसंच घरांची स्वीकृती करण्यासाठी पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्तात सुरू असलेल्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचं काम पुन्हा रोखण्यात आलंय. शेतकरी काँग्रेस आणि भूमिसेनेच्या कार्यकर्त्यांनी या महामार्गाचं काम रोखलं. जमिनीचा मोबदला न देताच काम सुरू करा काम सुरू केल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. महिलांसाठी कामाच्या ठिकाणी अंतर्गत तक्रार समित्यांची स्थापना करा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. पॉश कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तपशीलवार न्यायालयानं निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे महिलांना तक्रारी करता येणं सोपं जाईल असंही न्यायालयानं म्हटलंय. अकोला शहरातल्या डाबकी रोड इथल्या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडून या मार्गावर असलेलं अतिक्रमण काढण्यात येत आहे. एकशे पन्नास अतिक्रमणधारकांचं अतिक्रमण काढण्यात येत आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतल्या दिव्यांग लाभार्थ्यांसाठी बेरोजगारी भत्त्याच्या योजनेसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी नगर परिषदेच्या निव्वळ उत्पन्नाच्या पाच टक्के निधी राखीव ठेवण्यात आला आहे. तळेगाव दाभाडे हद्दीतल्या एकूण चारशे दिव्यांगांची नोंद झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग जानेवारी महिन्यामध्ये मोकळा होणार का याबाबत उत्सुकता आहे आणि याबाबत बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मागच्या काही वर्षांपासून प्रलंबित आहेत. शिवसेना नाव आणि चिन्हाबाबत सहा डिसेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड निवृत्त झाल्यामुळे शिवसेना सुनावणीसाठी नवं खंडपीठ आता द्यावं लागणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठानं गेल्या वर्षी परीक्षा झालेल्या मार्कशीट अजूनही दिलेल्या नाहीयेत. त्यामुळे विद्यार्थ्यांची मोठी अडचण झाली आहे. मार्कशीट नसल्यामुळे पुढच्या वर्षीचे प्रवेशही रखडलेत. प्रवेशाची तारीख उलटून गेल्यानं दंडाची रक्कम भरून आता प्रवेश घ्यावे लागणार आहेत. राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयांची लवकरच तपासणी करण्यात येणार आहे. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सोयीसुविधा, उपकरणं आणि साहित्याची माहिती यामध्ये घेण्यात येणार आहे. मुंबईमध्ये गेल्या दोन दिवसांपासून फेंगल चक्रीवादळामुळे तापमानामध्ये वाढ झाली आहे. मुंबईकरांना अद्याप थंडीची प्रतीक्षा आहे. तापमानात वाढ झाल्यामुळे काही भागामध्ये पावसाची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये अपेक्षित थंडी पडणार नसल्याचं हवामान विभागानं म्हटलंय.
मनोरमा खेडकर यांचा पिस्तूल परवाना रद्द करण्याचा पुणे पोलिसांनी निर्णय घेतलाय. मुंबई हायकोर्टानं तो निर्णय फेटाळला. जमिनीच्या वादातून शेतकऱ्याला हातात पिस्तूल घेऊन धमकावल्या प्रकरणात खेडकर यांचा पिस्तूल परवाना रद्द झाला होता. भंडारा जिल्ह्यामध्ये दीड महिन्यामध्ये पन्नास गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली. साकोली, तुमसर आणि भंडारा विधानसभा मतदारसंघात ही कारवाई करण्यात आली. पिंपरी चिंचवडमध्ये एका तरुणाला कार चालकानं कारच्या बोनेटवरून फरफटत नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित तरुण दुचाकीवरून जात असताना ऑडी चालकानं कट मारला, त्यामुळे त्याला जाब विचारला असता आरोपीनं त्याच्या अंगावर कार घालण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली. अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये जखमी झालेल्या साळिंदरला प्राणीमित्रांच्या मदतीनं जीवनदान देण्यात आलंय. अकोला एमआयडीसी जवळच्या अप्पू पुतळा इथली घटना आहे. जखमी साळिंदरवर अकोल्यातल्या पशुवैद्यकीय सरकारी दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. अकोल्यातल्या कौलखेड मार्गावर भरधाव वाहनानं एका कार आणि दोन दुचाकींना धडक दिली. दुर्घटनेत तीन जण गंभीर जखमी झाले. अपघातानंतर वाहन चालक फरार झाला. या प्रकरणात आता पोलीस पुढचा तपास करतायत. भंडाऱ्यामध्ये ढगाळ वातावरण कायम आहे, त्यामुळे तूर पीक धोक्यात आलंय. तूर पिकावर अळ्या आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय. शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये त्यामुळे भर पडली आहे. ढगाळ वातावरणामुळे तुरीचा फुलोरा नष्ट होण्याची भीती शेतकऱ्याला आहे.